हॅलो नमस्कार, मी गीतांजली, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि संध्याकाळचे 7 वाजलेत, तर मी करणार आहे आता जेवणाची तयारी. तेवढ्यात ही बाजूवाली आली आहे माझी. तुझं नाव सांग
माझं नाव श्रेया आहे.
आणि कशासाठी आली आहेस?
मला ना तुझ्याकडून पिझ्झा बनवून पाहिजे.
तिला पिझ्झा करून पाहिजे. आणि पिझ्झासाठी काय घेऊन आलीस आता?
मी हे सगळं.
अच्छा, हे ते सगळं घेऊन आली आहे पिझ्झासाठी. आणि ते असे अधूनमधून येत राहते सारखी. तर आणि आता कॉर्न तर आहेत माझ्याकडे, तर तिचा ते पहिला मी पिझ्झा करून देते आणि मग मी माझ्या जेवणाच्या तयारीला लागते. चला तर मग पिझ्झाची तयारी झाली आहे. सगळ्या भाज्या मी कट करून घेतल्या आहेत. आणि त्यांना बाहेरचा पिझ्झा खायचा नव्हता, घरातला हेल्दी पिझ्झा खायचा होता, म्हणून मी चपातीचा पिझ्झा करणार आहे. तर मी इथे पीठ मळून घेतलं आहे चपातीचं. तर आता मी त्यांना चपातीचा पिझ्झा करून देणार आहे. आता मी चपाती लाटून घेते. ह्याच्यात मी ना थोडंसं इंटरेस्टिंग म्हणून मी आता थोडंसं ह्याच्यात चीज किसून टाकणार आहे आणि ते परत गोल करून लाटणार आहे. म्हणजे कसं अजून टेस्ट होईल पिझ्झा आणि हेल्दी पण. आता मी परत फोल्ड करून घेते. ते बाहेरचा पिझ्झा खाण्यापेक्षा हा असा घरात केलेला पिझ्झा खूप चांगला, हेल्दी पण आणि मुलांना चांगला पण वाटणार, खूप छान प्रोटीन पण जाईल, छान हेल्दी. आता परत एकदा असं लाटून घ्यायचं चपाती छान. थोडंसं जाडसरच ठेवायची चपाती. पिझ्झा बेस कसा असतो तेवढा नाही, पण थोडंसं ठेवायचं, म्हणजे खाली जेव्हा आपण पिझ्झा करणार तेव्हा खाली जळणार पण नाही, व्यवस्थित असा होईल पिझ्झा.
पिझ्झा बेस रेडी झाला आहे. तर आता आपण त्याचं स्टफिंग करून घेऊ सगळं. हे मी डीमार्टमधनं घेऊन आलेली, कारण मी अधूनमधून काही ना काहीतरी बनवत असते घरात, बाहेरचं जास्त आम्ही खात नाही. त्यामुळे हा पिझ्झा सॉस आहे तो ह्याला लावून घेते. चमच्याने स्प्रेड करू, छान असा स्प्रेड करायचं सगळीकडे. सॉस लावून घेतला आहे आता मी. आता सगळे आता भाज्या टाकून घेऊ वरती. पहिलं थोडंसं चीज टाकते मी एक्स्ट्रा. मी तिला बोलत होती पिझ्झा बेस घेऊन ये, देते करून तुला, तर ती बोलली नको दीदी, मला चपातीचाच पिझ्झा दे करून. म्हणजे ठीक आहे, देते करून. आता मी पूर्ण इथे चीज टाकून घेतलं आहे. त्याच्यावरती आता भाज्या ठेवते कट केलेल्या. तुम्हाला ज्या आवडतात त्या भाज्या ठेवू शकतात. कोणाकोणाला टोमॅटो आवडत नाही, कोणाकोणाला शिमला मिरची आवडत नाही. सगळ्या भाज्या द्यायच्या खायला पोरांना. छान कांदा आता ठेवते. पिझ्झा चांगला सजवून घेते छान मस्तपैकी झटपट होणारा पिझ्झा घरच्या घरी. मुलं अशा आवडीने पण खातात. एरवी अशा भाज्या खायला नको असतात, पण असं काय करून दिलं ना की बरोबर आवडीने खातात. झालं आता कॉर्न टाकलंय. आता एक वर छोटंसं चीज टाकते थोडंसं वर आणि मग आपण करूया. तर आता हे पिझ्झा सगळं रेडी झालेलं आहे आणि आता हे त्याच्यावरती ते चिली फ्लेक्स वगैरे टाकतात, ते हे मिक्स आहे सगळं, ते मी वरून आता टाकणार आहे. आणि टेस्ट पण खूप छान येते. हे मी मार्केटमधनं घेऊन आलेली, कधी यूज केलं नव्हतं, पहिल्यांदाच यूज करते, म्हटलं बघू ट्राय करून. तर आता हे वर टाकलं आहे मी. मी तवा ठेवतोय, गॅस पेटवून घेतलाय. थोडासा तवा तापू दे, मग त्याच्यावरती ते ठेवणार बटर लावून. तवा थोडा गरम झाला की मग आपण चपातीचा पिझ्झा ठेवूया. तर तवा चांगला तापलाय, आता आपण ह्याला बटर लावून घेऊ थोडा, म्हणजे खाली जळणार नाही. गॅस कमी करायचा, बटर लावून घेते. असं हे डायरेक्ट उचलता येणार नाही आपल्याला, म्हणून गॅस बारीकच ठेवायचा. आणि त्याच्यावरती काहीतरी आपण भांडं ठेवू, जेणेकरून ते पटकन होईल. 10 मिनटं वाट बघू. आता आपण बघूया पिझ्झा झालाय काय. छान असा इकडे फुललाय पिझ्झा, हलवून पण बघू, छान असं झालाय. तर आपण काढून घेऊ आता.
चला तर मग त्यांनाच देऊ पिझ्झा आणि विचारू कसा झालाय. या बच्चे कंपनी. तर आता पिझ्झा रेडी झालाय, आता ह्यांना देऊ आणि बघू, त्यांना विचारू कसा झालाय पिझ्झा. तर खावा तुम्ही सगळे पिझ्झा. आणि हा माझा भाचा आहे, त्याला तर लय आवडतो पिझ्झा, सारखा पिझ्झाच खात असतो हा. खावा आता. आणि हे माझं बाळ इथे बसले पिझ्झा खायला. सांगा पिझ्झा कसं झालाय?
यम्मी,
केचप पाहिजे तर केचप पण घ्या.
टेस्टी झालंय. Yummy
yummy.
Yummy.
चांगला झालाय? तुला देऊ केचप?
ह्याच्यावर टाक ना. शंभू,
तू खाणार? सोनू तू खाणार? तू खाणार का ग पिझ्झा? पिझ्झा खाणार का ग? तर आता पिझ्झा बनवून झालाय, आता मी माझं जेवण करून घेते.
डायरेक्ट ह्याला असं.
पिझ्झा खातायत हे लोक. कसं झालाय पिझ्झा, आवडला की नाही?
यम्मी यम्मी, खूप टेस्टी झालंय.
यम्मी.
चांगला झालाय ना पिझ्झा?
हा.
आवडला त्यांना पिझ्झा? मला वाटलं आवडणार नाही. आता झालाय पिझ्झा, आता मी जेवणाच्या तयारीला लागते.
मामीने लय छान बनवलाय पिझ्झा.
आणि
ए पिझ्झा पिझ्झा पिझ्झा.
कसा होता आजचा व्लॉग माझा चपातीचा पिझ्झा? अशी लहान लहान मुलं माझ्याकडे चाळीतली येत असतात की दीदी मला काहीतरी करून दे. मला खूप आवडतं असं सांगून आलं म्हणजे सांगतात येऊन मला की काहीतरी करून दे, तू छान बनवतेस. मग अजून मला चांगलं वाटतं, मग मी त्यांना काय काय अशी रेसिपी करून देत असते. मला खूप आवडतं. आणि चपातीचा पिझ्झा खूप छान झालेला. तुम्ही तुमच्या मुलांना असं काहीतरी वेगवेगळं करून द्यायचं, म्हणजे जेणेकरून त्यांना ज्या भाज्या काय काय मुलं खात नाही ते त्यांच्या पोटात जातील. मग तुम्ही असं चपातीचा पिझ्झा काहीतरी टिक्की वगैरे असं करून दिला तर त्यांना पण खायला आवडेल. तुम्ही पण असं करून देत जावा. आणि माझ्या ब्लॉगला सबस्क्राईब लाईक करा. अजून पण सबस्क्राईब आले नाही आहेत. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर मला अजून मोटिवेशन भेटेल आणि तुम्हाला अजून माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. Bye bye everyone.